Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण मस्त हॉटेलसारखी रोटी आणि काजू मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर घरच्या घरी आपण ही थाळी रेडी करणार आहोत. तर मस्त कुरकुरीत अशा रोट्या आणि सोबत चविष्ट अशी काजू करी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. तर सुरुवातीला ना आपण रोटीसाठीचं जे कणिक आहे ते रेडी करूयात. तर या इथे मी चार लोकांसाठी या रोट्या बनवणार आहे, त्याच्यानुसार मी या इथे मैदा घेतलेला आहे. तर चार चमचे मैदा मी घेते. तर तुम्हाला जास्त लोकांसाठी रोटी बनवायची असेल तर तुम्हाला मैद्याचं प्रमाण नक्कीच वाढवण्याची गरज आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साखर ॲड करायची आहे. तर साखर तुम्ही आवडत असेल तर ॲड करू शकता, नसेल आवडत तर स्किप करू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे दही वापरलेलं आहे. तर हे दही फ्रेश असावं. त्यानंतर एक चमचा मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. जर तुम्हाला इथे मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ नक्कीच वापरू शकता. त्यानंतर आपलं जे खाण्याचं तेल आहे ते दोन ते तीन चमचे मी यामध्ये वापरलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप जरी वापरलं तरी चालेल. तर सर्व दही, सोडा, मीठ आणि साखर वगैरे मैद्यामध्ये व्यवस्थित अशी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि होता होईल तेवढा कमी पाण्याचा वापर करून घट्टसर असं आपलं हे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण वापरलेला आहे तो दही, मैदा आणि यामध्ये एक फर्मेंटेशनची प्रोसेस होण्यासाठी आपल्याला हे जे कणिक आहे ते जवळपास अर्धा तास तरी असंच ठेवून देण्याची गरज आहे. म्हणून यामध्ये आपल्याला अगदी होता होईल तेवढा कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये पाण्याऐवजी दुधाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण आपल्या ज्या रोट्या आहेत ते खूप जास्त वेळ कुरकुरीत राहणार नाहीत दूध वापरलं तर, म्हणून आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. तर अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर शक्यतो कणिक मळताना खूप रगडून किंवा घासून वगैरे हे कणिक मळायचं नाही. अगदी हलक्या हाताने फक्त कापूस जसा आपण पिंजतो सेम त्याच पद्धतीने हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी मी कणी कमी पाण्याचा वापर करून हे कणिक मळलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जेव्हा हे कणिक रेस्ट होण्यासाठी ठेवून देतो त्यावेळी वरतून थोडंसं तेल लावून हे कणिक आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर कणिक आपलं व्यवस्थित असं मळलेलं आहे. तर या कणकेला फर्मेंटेशनसाठी आपल्याला अर्धा तास तरी असंच ठेवून द्यायचं आहे, कारण यामध्ये वापरला जाणारा जो सोडा आहे आणि दही आहे याच्यामध्ये एक रिॲक्शन होते आणि आपली जी रोटी आहे ती व्यवस्थित अशी चवीला पण लागते आणि हॉटेलसारखी चव येण्यासाठी यामध्ये फर्मेंटेशनची क्रिया होणे खूप गरजेचं आहे. म्हणून मी असंच अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून देते.
तर त्यानंतर आपण काजू करी कशी बनवायची ते पाहूयात. तर कढईमध्ये मी थोडंसं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये चार ते पाच मोठ्या आकाराचे कांदे उभे असे कट करून मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि त्यामध्ये अर्धी वाटी मगजबीही मी ॲड करते. जर जितकी मगजबी वापरलेली आहे सेम तितकीच आपल्याला काजूही वापरायचा आहे. तर कांदा, लसूण, मगजबी आणि काजू आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर काजू करीसाठी जी आपण पेस्ट वापरणार आहोत किंवा जी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत ती अशा पद्धतीने कांदा शिजवूनच बनवायची आहे. तर आपला कांदा असा पूर्णपणे ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण त्याचं जे पाणी आहे ते ड्रेन करून फक्त कांदा सेपरेट करून घ्यायचा आहे. तर कांद्यामध्ये असलेलं जे पाणी आहे तर ते पाणी आपण ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी वापरू शकतो. तर हा कांदा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि त्याची जी पेस्ट आहे ती आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर कांदा गरम आहे तोपर्यंतच आपल्याला तो छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे. कांदा थोडासा थंड झाला की तो पटकन बारीक होत नाही, म्हणून गरम आहे तोपर्यंतच तो वाटून घ्यायचा आहे. तर तर त्यानंतर काजू करी कशी बनवायची किंवा त्याची जी फोडणी आहे ती कशी बनवायची ते पाहूयात. तर कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे ॲड करायचे आहे. तर मोहरी तुम्हाला आवडत असेल तर ॲड करू शकता, पण रेस्टॉरंट स्टाईल भाजीमध्ये मोहरी ॲड करत नाही, ती दाताखाली येते म्हणून. तर त्यानंतर काही खडे मसाले मी ॲड केलेले आहेत, तर तुमच्याकडे अवेलेबल असतील ते खडे मसाले तुम्ही ॲड करू शकता. तर मी यामध्ये लवंग, दालचिनी, मसाले वेलदोडा आणि आपली नॉर्मल विलायची ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट बनवली होती ती पेस्ट आपण यामध्ये ॲड करायची आहे. तर हाय फ्लेमवरती कमीत कमी अर्धा तास तरी ही पेस्ट मी अशीच भाजून घेतलेली आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे आटावं आणि आपली जी पेस्ट आहे ती छान घट्टसर अशी व्हावी. आपल्या भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित ॲडजस्ट होण्यासाठी आपल्याला हाय फ्लेमवरती ही जी पेस्ट आहे कांद्याची ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण टोमॅटो ॲड केलेली नाही, तर टोमॅटोची वेगळी पेस्ट आपण थोड्या वेळाने ॲड करूयात. तर दोन मोठ्या आकारांच्या टोमॅटोची मी या इथे पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर टोमॅटो आपल्याला कांद्यासोबत अजिबात शिजवून घ्यायचा नाही, कारण टोमॅटो पूर्णपणे गाळ शिजतो आणि पाणी जास्त शोषून घेतो, त्यामुळे आपली जी पेस्ट आहे ती पातळ होते. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने नंतर ही जी पेस्ट आहे ती कांद्यासोबत भाजून घ्यायची आहे. तर कमीत कमी हाय फ्लेमवरती अर्धा तास तरी मी ही पेस्ट भाजून घेतलेली आहे. तर आपली पेस्ट या इथे भाजत आहे तोपर्यंत आपण एक ग्रेव्ही किंवा पेस्ट बनवून घेऊयात. तर या इथे मी दोन ते तीन चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे आणि या दह्यामध्ये काही मसाले आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. तर खूप कमी मसाले आपण वा वापरणार आहोत भाजीमध्ये. तर एक चमचा गोडा मसाला, एक चमचा गरम मसाला आणि घरगुती लाल तिखट एक चमचा मी या इथे वापरलेलं आहे. आणि थोडीशी कसुरी मेथी आपल्याला यामध्ये वापरायची आहे. तर कसुरी मेथी थोडीशी मऊ झाली होती त्यामुळे ती क्रश झाली नाही. तर सर्व जे मसाले आहेत ते व्यवस्थित असे दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
जर तुमचं दही खूप आंबट असेल तर तुम्ही जास्त दही भाजीमध्ये यूज करू नका, कारण आपल्या भाजीची चव बिघडू शकते. आणि दही जर फ्रेश असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे दही नक्कीच वापरू शकता. तर ही जी भाजी आहे ती मी चार ते पाच लोकांच्या प्रमाणामध्ये बनवतीये, त्यामुळं दोन ते तीन चमचे मी फ्रेश दही या इथे वापरलेली आहे. त्यानंतर एक वाटी मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे. फ्रेश क्रीम म्हणजे आपली दुधाची जी साय असते तीच मी घेतलेली आहे. तर म्हैशीच्या दुधाची साय मी घेतलेली आहे. तर तुमच्याकडे अवेलेबल असेल ती साय तुम्ही वापरा किंवा फ्रेश क्रीम वापरायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. तर आपली पेस्ट व्यवस्थित अशी भाजलेली आहे. यामध्ये असणारं एक्स्ट्राचं पाणी आहे तेही पूर्णपणे आटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये काही पावडर मसाले आपण या ॲड करूयात. तर या इथे घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे. तर हे तिखट अजिबात तिखट नाही, फक्त दिसायलाच लाल आहे. त्यानंतर यामध्ये मी आपण दह्याची जी क्रीम बनवली होती ती क्रीम ॲड करते. तर ही जी भाजी आहे ती मी माझ्या पद्धतीने बनवतीये. तुम्ही अशा पद्धतीने कमी मसाल्याचा वापर करून एकदा ही भाजी ट्राय करून पहा. अगदी साधी सोपी आणि चवीला रेस्टॉरंटपेक्षाही छान ही भाजी लागते. तर सर्व दही मी मसाल्यामध्ये व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहे. तर तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. जर तुम्हाला भाजीचा जो कलर आहे तो खूप जास्त लाल हवा असेल तर तुम्ही रेडीमेड जी मिरची पावडर मिळते तीही वापरू शकता. तर सर्व पावडर मसाले मी कांद्याच्या ग्रेव्हीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आपल्या ग्रेव्हीमध्ये एक्स्ट्राचं पाणी अजिबात नाही. तर त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. तर मिठाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही काळजीपूर्वक ॲड करा, कारण मीठ जास्त झालं तर भाजीची चव बिघडते, आपण त्यावेळी काहीच करू शकत नाही. तर सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपली जी ग्रेव्ही आहे ती तयार आहे. त्यानंतर आपण तेलामध्ये काही काजू फ्राय करून ॲड करणार आहोत. तर या इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. भाजीमध्ये तेल मी ऑलरेडी कमी वापरलेलं आहे, त्यामुळे काजू फ्राय करताना तेल मी थोडं जास्त वापरलेलं आहे, जेणेकरून आपल्या भाजीमध्ये कमी असणारं जे तेल आहे ते बॅलन्स होईल. तर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर तुम्ही तुपामध्येही काजू नक्कीच फ्राय करू शकता. तर काजूचा जो कलर आहे तो थोडासा गोल्डन होईपर्यंत आपण काजू तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. तर काजू जास्त वापरायचे असतील तर तुम्ही तेही वापरू शकता. तर काजूंचा कलर तुम्ही ते पहा, मी कशा पद्धतीने ते फ्राय केलेले आहे. तर खूप जास्त डार्क करायचे नाहीत, नाहीतर कडू लागतात. तर या इथे आपली ग्रेव्ही तयार आहे आणि त्या ग्रेव्हीमध्ये मी तेलासोबत सर्व फ्राय केलेले काजू ॲड करते. तर आपली भाजी ऑलमोस्ट या इथे रेडी आहे. तर तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी वाढवायची असेल किंवा थोडीशी पातळ भाजी बनवायची असेल तर यामध्ये आपण कांदा शिजवताना जे पाणी साईडला काढून ठेवलं होतं ते पाणी तुम्ही ॲड करू शकता. तर मला अशाच पद्धतीने थोडीशी घट्टसर अशीच ग्रेव्ही हवी होती म्हणून मी पाण्याचा वापर केलेला नाही. तर मस्त अशा चवीची हॉटेलसारखी भाजी या इथे तयार झालेली आहे.
तर या भाजीला शेवटचा फिनिशिंग टच आपण देऊयात, तो म्हणजे फ्रेश क्रीम किंवा दुधाची साय. तर माझ्याकडे फ्रेश क्रीम अवेलेबल नाही, मी नेहमी दुधाची सायच वापरते. तर तुम्हीही अशा पद्धतीने दुधावरची साय भाजीमध्ये ॲड करून पहा, मस्त शाही टेस्ट येते भाजीला. तर सर्व साय दुधामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला असा प्रश्न पडेल की आपण यामध्ये ऑलरेडी दही वापरलेलं आहे आणि वरतून साय पण दूध नसेल किंवा ही साय फाटेल वगैरे, पण असं काही होत नाही. दोन्हीचं कॉम्बिनेशन भाजीमध्ये इतकं छान उतरतं ना, तर भाजीला हॉटेलपेक्षाही छान अशी चव येते. तर मस्त अशी आपली काजुकरी या इथे तयार आहे. वरतून थोडीशी कसुरी मेथी क्रश करून ॲड करूयात. कसुरी मेथीचा पण जो फ्लेवर आहे किंवा जी चव आहे ती खूप छान उतरते भाजीमध्ये. तर कसुरी मेथी आवर्जून तुम्ही ॲड करा. तर या इथे आपल्या काजुकरीची कन्सिस्टन्सी, भाजीला आलेला कलर वगैरे तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला यामध्ये तुपाचा तडका किंवा स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल तर तुम्ही तोही देऊ शकता, पण एवढीच भाजी उत्तम लागते, याच्यापेक्षा जास्ती काही आपल्याला करायचं नाही. तर भाजी या इथे तयार आहे. झाकण लावून आपण एखादी वाफ तरी काढून घेऊयात. तर भाजी सर्व कशी करायची हे पहा. तर भाजीचा कलर, कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण लिमिटेड मसाले, लिमिटेड काजू वापरून मस्त अशी भन्नाट भाजी बनवलेली आहे. तर टोमॅटो आणि कांदाने सर्व करूया, जेणेकरून ती हॉटेलसारखा लूक येईल भाजीला. तर हॉटेलमध्ये ना भरपूर मसाल्यांचा वापर होतो, तरी आपण कमीत कमी मसाल्यामध्ये मस्त अशी भाजी बनवलेली आहे. तर घरी बर्थडे पार्टी वगैरे असेल किंवा पाहुणे येणार असतील किंवा स्पेशल काहीतरी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी ट्राय करून पहा. अगदी कमी वेळामध्ये कमी मसाल्यामध्ये ही भाजी एकदम छान अशा चवीची तयार होते. तर भाजी तयार झालेली आहे, पण रोटी कशी बनवायची हे पाहूयात. तर रोटी बनवण्यासाठी आपण जे कणिक तयार केलं होतं किंवा जो मैदा भिजण्यासाठी ठेवला होता तो छान असा फर्मेंट झालेला आहे. जर तुम्हाला मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तोही करू शकता, पण हॉटेलसारख्या जर रोट्या तुम्हाला खायच्या असतील तर मैद्याचाच वापर करायला हवा. तर या इथे हे जे कणिक आहे ते मी चपातीप्रमाणे जितके आपण चपाती बनवण्यासाठी कणिक घेतो तेवढंच कणिक घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ लावून ही जी रोटी आहे ती मी लाटून घेणार आहे. तर नॉर्मली जशी आपण चपाती करतो म्हणजेच पीठ लावून त्याच पद्धतीने ही रोटी लाटायची आहे. जर तुमचं हे जे पीठ आहे ते खूप जास्त पातळ झालेलं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडा मैदा ॲड करू शकत नाही, कारण या मैद्यामध्ये किंवा या पिठामध्ये फर्मेंटेशनची प्रोसेस ऑलरेडी झालेली आहे. त्यानंतर आपण वरतून थोडासा मैदा ॲड केला तर ही रोटी टेस्टला अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे कणिक जेव्हा आपण मळतो त्याचवेळी आपल्याला घट्टसर असं कणिक मळायचं आहे.
हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जशी ही रोटी हाताने फ्लिप करतात किंवा पातळ करतात तशीही आपण करू शकतो, पण मैद्यामध्ये ना थोडीशी इलॅस्टिकपणा खूप जास्त असतो, त्यामुळे आपण हा मैदा किंवा ही रोटी किती जरी ला लांबवली किंवा लाटली मोठी केली तरी ती पटकन आकुंचन पावते, त्यामुळं तिचे जे काट आहे ते थोडेसे जाड होतात. म्हणून आपल्याला होता होईल तेवढी पातळ ही रोटी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी किती पद्धतीने किती वेळा तिला लाटते तरी पण तिचा आकार थोडासा कमीच झालेला आहे. तर होता होईल तेवढी पातळ रोटी लाटून घ्या, अगदी ट्रान्सपरंट झाली तरीही चालेल. जर रोटी खूप जास्त जाड झाली तर ती कुरकुरीत होणार नाही. हातानेही तुम्ही अशा पद्धतीने ही रोटी पसरवू शकता. त्यानंतर रोटीला ना मी वरच्या साईडने पाणी लावून घेतलेलं आहे आणि पाणी लावलेली जी साईड आहे ती आपल्याला तव्यावरती खालच्या बाजूने टाकायची आहे. म्हणजेच पाणी लावलेला हा जो भाग आहे ते तव्यावरती खालच्या साईडने टाकायचा आहे, म्हणजेच तो भाग तव्याला चिटकून राहील. तर अगदी अलगदपणे ही रोटी तव्यावरती टाकायची आहे आणि अशा पद्धतीने ती तव्याला चिटकवून घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित अशी भाजली जाईल. तर रोटी लाटताना शक्यतो आपल्याला होता होईल तेवढी पातळ रोटी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित कुरकुरीत होईल. तर हाय फ्लेमवरती ही रोटी लाटायची आहे. तर रोटीवरती अशा प्रकारचे बबल्स आले की आपल्याला खालच्या साईडने ही रोटी शेकून घ्यायची आहे. तर हॉटेलमध्ये मोठ्या तंदूरमध्ये ही रोटी बनवतात, त्यामुळे त्यांना रोटी भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यामध्ये विस्तू असतो किंवा मोठा गॅस असतो, त्यामुळे तर आपल्याकडे मोठा ओव्हन किंवा तंदूर वगैरे नाही, त्यामुळे घरच्या घरीच आपण तव्यावरती ही रोटी बनवत आहे. आपली रोटी कुठेही कच्ची राहू नये, आपलं पोट बिघडू नये यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ही रोटी सर्व बाजूंनी भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला रोटी कडक हवी असेल किंवा थोडीशी कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही हाय फ्लेमवरती ही लो रोटी भाजून घेऊ शकता. तर खूप जास्त करपवायची वगैरे नाही, तर रोटी छान अशी भाजलेली आहे, ती कुठेच कच्ची राहिलेली नाही. तर अशा पद्धतीने रोटी तव्यापासून अलगद रिकामी होते किंवा निघते, तर त्यावेळी गॅसवरतीही तुम्ही अशा पद्धतीने ही रोटी नक्कीच भाजून घेऊ शकता. फक्त ही रोटी कुठेच कच्ची राहता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर मैदा वापरलेला आहे, रोटी कच्ची असेल तर आपलं पोट बिघडू शकतं, हा मोठा प्रॉब्लेम आहे. तर रोटीही या इथे तयार आहे आणि आपली काजू करीही तयार आहे. तर कमीत कमी एक तासाच्या मेहनतीमध्ये पूर्ण फॅमिलीचं पोटभर जेवण या इथे तयार होतं. आपले हजार दीड हजार नक्कीच वाचतात. तर चार लोकांसाठी मी अर्ध्या तासामध्ये हे जेवण कि बनवलेलं आहे. मस्त हॉटेलसारखी छान ग्रेव्हीवाली भाजी आणि कुरकुरीत अशी रोटीही मी बनवलेली आहे. मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. या इथे भाजीची टेस्टही उत्तम आलेली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.